आपल्याला क्वेश्चन दिलेला आहे, 20 मीटर व 15 मीटर लांबीच्या दोन शिड्या जमिनीपासून 12 मीटर उंच असणाऱ्या खांबाच्या वरच्या टोकाला परस्पर विरुद्ध बाजूला लावल्या आहेत, तर त्या दोन शिड्यांमधील जमिनीवरील अंतर किती? तर आता पहा, आपल्याला काय करायचंय? जमिनीवरील अंतर काढायचंय. मग आता ही झाली जमीन. या जमिनीपासून आपल्याला काय म्हणते की 12 मीटर व 15 मीटर लांबीच्या दोन शिड्या काय येतात? जमिनीपासून परस्पर विरुद्ध आहेत. तर आता या पहा, जमिनीपासून 12 मीटर उंच असणाऱ्या खांबाच्या, मग आता पहा, जमिनीपासून 12 मीटर म्हणजे हे जमिनीपासून 12 मीटर. आता हे झालं जमिनीपासून 12 मीटर त्याचं टोक. आता या टोकाच्या विरुद्ध बाजूला एका बाजूला किती दिलेलं आहे आपल्याला? 20 मीटर. एका बाजूला किती दिलेलं आहे? 20 मीटर. आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या परस्पर विरुद्ध किती मीटर दिलेला आहे? 15 मीटर. तर आपल्याला काय करायचंय? जमिनीवरील अंतर काढायचंय. मग याला ए, याला बी, इथे सी आणि डी. तर आपल्याला एडी आणि सीडी हा काय करायचा आहे? काढायचा आहे. तर आता पहा, इथं आपल्याला दोन बाजू ऑलरेडी दिलेल्या आहेत, ए बी आणि बी डी, आणि आपल्याला तिसरी बाजू काढायची एडी. मग आपण इथं कोणता थेरम यूज करणार? पायथागोरसचा थेरम. आपल्याला काढायचं काय? AD square. आता AB square minus BD square. मग आता एडी स्क्वेअर बरोबर ए बी स्क्वेअर किती दिलेला आहे? 20 स्क्वेअर मायनस BD किती दिलेला आहे? 12, 12 स्क्वेअर. आता पहा, एडी स्क्वेअर बरोबर, आता 20चा स्क्वेअर किती आहे? 20चा 400 मायनस 12चा स्क्वेअर किती आहे? 144. मग आता पहा, एडी स्क्वेअर बरोबर, आता 400 मधून 144 मायनस केलं तर किती आलं? 256. मग एडी किती आला आपला?
16.
किती आला एडी? मग एडी आला आपला 16. म्हणजे या एडीची आता एक बाजू आपली निघालेली आहे जमिनीवरील, किती डिस्टन्स आहे त्याचा? 16. आता नेक्स्ट पहा, दुसरं आपल्याला आता काढायचं आहे सीडी. मग आता CD square is equal to किती दिलेलं आहे? BD square minus BC square. मग इथं दिलं आहे सीडी स्क्वेअर बरोबर, मग बीडी किती दिलेला आहे? 12 स्क्वेअर मायनस BC किती दिलेला आहे? 15 स्क्वेअर. मग आपल्याला काढायचा आहे सीडी स्क्वेअर. मग आता 12चा स्क्वेअर किती आहे? 144 मायनस 15चा स्क्वेअर किती आहे? 225. आता हे मायनस केलं तर किती आलं? 81.
81. याचा आपल्याला काय काढायचं आहे? स्क्वेअर रूट काढायचे. मग आता CD is equal to किती आलं आपलं? 9. किती आलं CD आपलं? 9. आपल्याला काय विचारलं आता? तर त्या दोन शिड्यांमधील जमिनीवरील अंतर किती? तर आता हे जमिनीवरील अंतर काढायचं आपल्याला. मग आता हे किती आलेलं आहे? एडी किती आलेले आहे? एडी आले 16. मग एडी प्लस CD, तर एडी आलेला आहे 16 आणि CD किती आलेला आहे? 9. तर या दोघांची ॲडिशन केली तर किती आलं आन्सर? 25. म्हणजे त्या दोन शिड्यांमधील जमिनीवरील अंतर किती आले? 25.